मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
Ulhasnagar महानगरपालिकेत कर्मचाऱ्यांना अखेर 18,000 रुपयांचा बोनस मंजूर. ज्येष्ठ कामगार नेते चरणसिंग टाक व श्यामदादा गायकवाड यांच्या पुढाकाराला यश. Ulhasnagar. दरवर्षीप्रमाणे यंदाही Ulhasnagar महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस देण्याचा विषय चर्चेचा ठरला. यावर्षी भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राधाकृष्ण साठे यांनी कर्मचाऱ्यांसाठी तब्बल 25,000 रुपयांचा बोनस मागितला होता. त्याचबरोबर इतरही विविध संघटनांनी आपापल्या मागण्या प्रशासनासमोर मांडल्या होत्या. या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर स्थायी समिती सभागृहात अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बोनसविषयी महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान प्रशासन आणि कामगार संघटनांमध्ये सखोल चर्चा झाली. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते चरणसिंग टाकसाहेब तसेच ज्येष्ठ नेते श्यामदादा गायकवाड यांनी परिस्थिती लक्षात घेऊन वास्तववादी प्रस्ताव ठेवत प्रत्येकी 18,000 रुपयांच्या बोनसची मागणी केली. दोन्ही ज्येष्ठ नेत्यांच्या सल्ल्याला सभागृहातील सर्व सदस्यांनी मान्यता दर्शवली. तथापि प्रशासनाने सुरुवातीला आर्थिक परिस्थितीचे कारण सांगत या प्रस्तावावर विलंब व टाळाटाळ सुरू ठेवली. कामगारांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर ज्येष्ठ नेत्यांच्या ठाम भूमिकेमुळे आणि संघटनांच्या एकजुटीमुळे प्रशासनाला माघार घ्यावी लागली. अतिरिक्त आयुक्तांनी शेवटी कर्मचाऱ्यांसाठी 18,000 रुपयांचा सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस देण्यास अधिकृत मान्यता दिली. त्यामुळे महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निर्णयामुळे कामगारांमध्ये आनंदाची लाट उसळली असून ज्येष्ठ नेते चरणसिंग टाक व श्यामदादा गायकवाड यांना कामगारांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. Ulhasnagar महापालिकेतील प्रशासन आणि कामगार संघटनांमधील परस्पर संवादातून अखेर योग्य तो निर्णय झाला, ही बाब सर्वांनाच समाधान देणारी ठरली आहे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.